हृदय रडते तेव्हा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे इथे. इथे मात्र इथे मात्र केव्हाही काहीही घडतं. इथे मात्र केव्हाही काहीही घडतं. स्फोटही होतो एका रात्रीतून नोटबंदीचा. इथं मात्र केव्हाही काहीही घडतं. स्फोट होतो एका रात्रीतून नोटबंदीचा. दंगलीसुद्धा घडवल्या जातात. इथे केव्हाही काहीही होतं. स्फोटही होतो एका रात्रीतून नोटबंदीचा. दंगलीसुद्धा घडविल्या जातात जाती धर्माच्या नावावर. दंगलीसुद्धा घडविल्या जातात जाती धर्माच्या नावावर. इथे केव्हाही कधीही काहीही होतंय. इथे म्हणजे भारतात, इथे केव्हाही काहीही कधीही बलात्कार होतोय. कधी अल्पवयीन मुलीवर तर कधी ऐंशी वर्षाच्या म्हातारीवर. कधी अल्पवयीन मुलीवर तर कधी ऐंशी वर्षाच्या म्हातारीवर. इथे केव्हाही कधीही काहीही होतं. इथे केव्हाही कधीही काहीही होतंय. स्त्रीच्या मनावर तर कधी स्त्रीच्या भावनेवर. कधी स्त्रीच्या मनावर तर कधी स्त्रीच्या भावनेवर घाला घातला जातो. इथे केव्हाही कधीही काहीही घडतं. चिमुकल्या मुलींना विकून तिच्या नागड्या देहाला, चिमुकल्या मुलींना विकून तिच्या नागड्या देहाला वासनांधा वासनांदना वासनांधाच्या वासनापूर्तीसाठी, वासनांधाच्या वासनापूर्तीसाठी मोगऱ्यासारख्या सुगंधित देहाला दुर्गंधित केल्या जातं. मोगऱ्यासारख्या सुगंधित देहाला दुर्गंधित केल्या जातं, दुर्गंधित केल्या जातं.